नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो एका भव्य दिव्य अशा बैलगाडीच्या जनरलच्या गटामध्ये. तर आता मित्रांनो, ह्यो सांगलीवाडीचा सव्वा लाखाचा जनरल गट सुटलाय. तर त्यामध्ये तब्बल दहा गाड्यांनी सहभाग घेतलेला. तर आता कुठली बैल कुठं पाहिल्यात बघूया. फक्त आपली मोटरसायकल ह्या मैदानाला मुद्दाम मागे ठेवलेली, कारण रान पण तसं नव्हतं आणि पब्लिक सगळं आडवं यायला, तर त्यामुळे ऍक्सिडेंट होऊन बैलांचं खोळंबा नको म्हणून आपण मागच राहिलेलो. हे आता मागं पाहिलं तेव्हा बाशिंग बोरा आणि बुमनाळे बंधू यांचं चिमण्या घरची जोडणा, त्यामध्ये गाडीवान आहे शानरू भैया आणि त्याच्या पुढेच होता आता पाटील डेरी यांचा राजू पाटील यांचा ब्रेकपेल पाहिजे डावीचा आणि उजवीचा संतोष कळंबा यांचा डेंजर सुंदर्या. तर त्यामध्ये गाडीवान होतं गॅस्कुदादा दानोळी. तर आता या गाड्या चांगल्या पाहिल्या, मैदान तर काही टॉपच झालं, त्यात काही विषयच नाही. आणि नियोजन तर असलं झालं, कुठंच मैदानाचं नियोजन एवढं टॉप झालं नव्हतं. स्क्रीन स्क्रीनची व्यवस्था असू दे, त्याचप्रमाणे बॅरिगेटिंग असू दे, प्रेक्षकांना उभं राहायची व्यवस्था असू दे, सगळी व्यवस्था टॉपच होती. तर त्याबद्दल कमिटीचा आभार मानतो. तर आता ही पुढे हिरव्या शिंगाची बैल पाहिल्याची काय आपल्याला बैल ओळख नाहीत, तर तुम्हीच कमेंटमध्ये नक्की सांगा. गाडीवान तेवढं विजू धडस होतं असं वाटतंय मला. आता धुरळ्यात काही ओळखणार पण नाही. आता ही बुमनाळ बंधू यांचं चिमण्या आणि बाशिंग बोरा पाळता, हे तर पुढं दानवाड काळा आणि विजू सराटी यांचा चिमण्या चिमण्या पाहिला बघा, सराटी चिमण्या. तर त्यामध्ये गाडीवान अनिल बंड करतो. गॅसकुदा आता लागलेला प्रयत्न करायला गाडी पुढे काढायसाठी, कारण गाडी जरा हलून मागं लागल्यामुळे जरा जास्तच कष्ट करायला लागतात. तरी आता फपुट्यातनं आपण वाट काढत काढत पुढे चाललेलो. आता बाशिंगवर आपण हळूहळू पुढे चाललाय बघा. त्या पुढे आता प्रकाश देवकाते यांचं तांबडा हरणे आणि अं, ह्यांचा बैल होता, चोपडे सरकार यांचा बैल होता आणि त्यामध्ये गाडीवान होतं तर नितीन महाराज. तर आता बघूया आपण हळूहळू जरा इथनं वाट निघते का पुढे जायला. तरी आता तांबडा हरणे आहे बघा, प्रकाश देवकाते यांचं तांबडा हरणे आणि चोपडे सरकार यांचा बैल होता आणि गाडीवान होतो नितीन महाराज. त्या पुढे आता हे दानवाड काळ आणि सराटी चिमण्या पाहिल्यात. प्रकाश पाटील यांचं दानवाड काळ आणि विजय लेंडवे यांचा सराटी चिमण्या, गाडीवान अनिलदा बंडकर. त्या पुढेच आता रमेश नानांचा सुलतान पळालाय. त्या बाजूचा आता पुजारी यांचा बैल आहे, बैलाच काय आपल्याला नाव माहित नाही. तर ह्या गाड्या अशा चांगल्या पळाल्या बघा, सगळीच गाडीवर प्रयत्न करालतात आणि आपण पण प्रयत्न कराल तर पुढे जायसाठी. पण असं मागणं माणसं आडवी आलती, परत न वाट पण जरा वाट भरपूर होती, पण गाड्या पळायला पैस पळालते, त्यामुळं निघन आपली पण मोटरसायकल निघना. त्यामुळे म्हणलं आता हळूहळू हळूहळू जरा एक एक गाड्या मारत आपण पुढे जायचं म्हणलं. आता बाशिंग बोरा होता बघा, बाशिंग बोरा आणि बुबनाळ बंधू यांचा चिमण्या शानरुबाया प्रयत्न करल्यात निकॅप लावलेलं. इथं आता प्रकाशदा देवकाते तांबडा हरण्या आणि चोपडे सरकार यांचा बैल पळाला वशा. तर नितीन महाराज आहेत. त्याच्या पलीकडे आता गॅसकुदादा लागल्यात प्रयत्न करायला. राजूदा पाटील यांचा ब्रेकपेल बैजा आणि उजवीचा संतोष कळंबा यांचा डेंजर सुंदर्या.
तर जरा पुढच्या पुढच्या गाड्या लईच पुढे पळाल्यात, बघूया आता. तर मित्रांनो, ह्या मैदानाला प्रेक्षकांच्या जरा असहकार्यामुळे जरा काही काही छोटे छोटे अपघात झाल्यात, त्यामुळे जरा प्रेक्षकांना विनंती आहे. काही आता बुजवाय बिजवाय बघतात कुठं तर खेळत बिळत रुमाल अडकतोय, बैल भुसाय बघायला लागल्यात, बैलासनी पळायला वाटच ठेवत नाहीत. त्यामुळे खरंच प्रेक्षकांना विनंती आहे. तर हे आता पहिला टर्न मारून गेलं बघा, पहिला टर्न मारून गेला. आता इथनं जरा आपली मोटरसायकल हळूहळू पुढे काढायला बघितलेली. तर हे आता ब्रेक फेल पळालाय आणि डेंजर सुंदर्या. त्याच्या पुढे आता प्रमोदा थोरात यांची घरची जोडणं पळाल्या वशा आणि हे आता बघा माणूस पडलं बघा, हे परत न उठलं कवा उठलं काय माहित. ही गाडीच्या आडवं आलतं, हे उगीच बुजवायला जात्यात, काय तर स्टंट करायला जात्यात, ग बाजूला उभरून मैदान बघत नाहीत. ह्या काय गाड्या काय बिन ब्रेक फेलच्या गाड्या आहेत, ब्रेक बिना ब्रेकच्या गाड्या आहेत ह्या. हे आता दानवाड काळ्याच्या बाजूला तिकडं आता प्रमोदा थोरात यांची घरची जोडणं पळालती, वशा आणि बैजा, मॅटर बैजा उजवीचा आणि डावीचा वशा होता. हे आता तांबडा आहे बघा. महाराज लागल्यात प्रयत्न करायला गाडी पुढे काढायसाठी. त्यांना कमिटीनं असा डोस दिलाय, आता पुढं कळलंच. तर आता इथं बैजा पळालाय बघा, हे बघा सुपला शॉट. तर हे सुपला शॉट बसला. आता या गाड्या टर्न मारून गेल्यात, आता निम्मा पट्टा पूर्ण झालाय. हे आता बैजा आणि वशा पळालती बघा, प्रमोदा थोरात यांची घरची जोडणा. गाडीत बबलू बसवली होती, ब्रेकफेलची गाडी होती, शान शानरोबाई गाडी होती. हे आता दानवाड काळ होतं, प्रकाश पाटील दानवाडकर सराटी चिमण्या. हे आता हेलिकॉप्टर आहे बघा, बाळूदांचा helicopter Baijya आणि रावसाहेब मेटकर यांचा सांगोला राजा. गाडीत रावदा पांडेगाव होतं. त्याच्या पुढे शिवादा गाडी आणालतात, ती गाडी होती अं, करंजे शेठ गजा आणि आप्पा गाडगे यांचा नखऱ्या, पाचगाव नखऱ्या गाडी होती. आणि त्याच्या पुढे आता बंडाभाऊ गाडी बोंद्रे सरकार यांची घरची जोडणं होती, बुलेट छेबे आणि गजा. तरी आता चिमण्या आहे बघा, त्या पुढेच आता नखऱ्या आणि गजा पळायला आल्यात, पाचगाव नखऱ्या आप्पा गाडगे यांचा. त्या पुढेच आता सुलतानची पण गाडी पाहिल्या बघा, सुलतानची गाडी पाहिल्या, जी परवा बेडगला एक नंबरचा मानकरी झालता.
आणि रावदादा पण प्रयत्न करले. आता हेलिकॉप्टरची गाडी साधारणपणे तीन ते चारला पळालती, तर एकला जायसाठी प्रयत्न करालतात. ही गाडी पाचला पळालती अनिल बंडगर यांची. सराटी चिमण्या आणि ही जी गाडी होती दानवाड काळ्याची. तर या एकूण आता पाच ते सहा गाड्यांचा बेंडा सुट्टा झालाय. त्यातनं आता बघू अजून कोण मागं पुढे होते. इथनं अजून एक दोन टर्न मारले की डायरेक्ट फायनलच हे येते, फायनलच पट्टा येते. तर आपल्याला मोटरसायकल मागं ठेवणं गरजेचं होतं, जेणेकरून बॅटऱ्या बिटऱ्या कोण करतंय काय करतंय दिसावं यासाठी. आणि पुढं पब्लिक वाट देत नव्हतं, त्यामुळं उगाच त्यांच्या नादानं कुठं तर धडकाधडकी येऊन पडलं बिडलं तर या बैलांच्या पायात पडीन म्हणलं मागच ठेवूया, कारण मातीचा रस्ता होता. मोटरसायकल पळवणं तेवढं जी काही प्रेक्षक होती त्यांनी बघितलं असेलच. काल जरा रिस्कच होती मोटरसायकलसाठी, म्हणून एकटाच बसलेलो आपण. हे आता गॅसकुदा गेलो बघा, ब्रेकफेल बैजा आणि डेंजर सुंदर्या, संतोष कळंबा यांचा डेंजर सुंदर्या आणि पाटील डेरे यांचा ब्रेकफेल बैजा. साधारणपणे एक दोन तीन चार पाच सहा गाड्या पुढं पळाल्यात. सहा गाड्यांचा बिंड आहे. ब्रेकफेल आता चाललंय बघा हळूहळू पुढं. आता शिवादांची गाडी पळाल्या. गजा, शरद शेठ गजा आणि आर एक्स आर एक्स म्हणतो पाचगाव नखऱ्या. जरा कन्फ्युजन होते कधी कधी. आप्पा गाडगे यांचा पाचगाव नखऱ्या. हे आता अनिल बंडकर लागले प्रयत्न करायला. तर पुढं ही पाचलाच गाडी पळालती अजून. शिवादांची चारला पळालती, तीनला पळाल तर helicopter Baijya, दोनला पळाल तर सुलतान रमेश नानांचा आणि गुरव यांचा बैल. हे आता ब्रेक फेल आलं बघा. हे आता सुलतान गेला बघा. ह्यो ही अशी माणसं आडवी आलीत, पडापडी झाली, त्यामुळे आपली मोटरसायकल इथे मागं राहिली फायनलच्या वेळी. आणि तोवर गाड्यांनी पट्टा शिवला. आता खरी खरा प्रॉब्लेम इथं पुढं झालाय. तर बघशीलच तुम्ही आता पब्लिक म्हणजे किती बेशिस्तपणानं वागलेलं. ही आता फायनल रेस झाली. एकला हेलिकॉप्टर, दोनला बुलेट, तीनला नखऱ्या. हे आता पडापडी बघा. हे.